सोलापूर शहराचे तत्कालीन पोलीस आयुक्त श्री अशोक कामथे यांना सात रस्ता येथील बंगल्यामध्ये मध्यरात्री बेकायदेशीरपणे घुसल्याने आताने मारहाण करून शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी माजी आमदार रविकांत शंकरप्पा पाटील वय अडुसष्ट वर्ष राहणार सोरेगाव तालुका उत्तर सोलापूर यांच्यासह इतर सात जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे यात हकीकत अशी की दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार सात रोजी तत्कालीन आमदार रविकांत शंकरप्पा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सात रस्ता येथील त्यांच्या बंगल्यासमोर त्यांचे समर्थक रात्री बारा वाजण्याच्या सुमारास फटाके वाजवून जल्लोष करीत होते त्यामुळे पेट्रोलिंग करणारे बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रकाश भोसले पोलीस निरीक्षक श्रीरंग कुलकर्णी पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब कुलकर्णी त्या ठिकाणी आले व त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने रात्री फटाके वाजवू नका असे सांगत असताना वायरलेसवरून संदेश प्राप्त झाल्याने त्या ठिकाणी पोलीस निरीक्षक शहाजी नरसुडे पोलीस उपायुक्त लक्ष्मण भोसले व पोलीस आयुक्त अशोक कामठे हे त्या ठिकाणी आले त्यानंतर रविकांत पाटील यांनी मी आमदार आहे ते माझे कार्यकर्ते आहेत त्यांना फटाके वाजवू द्या ताब्यात घेऊ नका असे म्हणून हरकत घेऊ लागले त्यावेळी पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेत असताना रविकांत पाटील यांनी पोलीस आयुक्त अशोक कामठे यांच्या अंगावर जाऊन धक्काबुक्की केली व जीवे ठार मारण्याची धमकी देऊन कार्यकर्त्यांना अटक करतेवेळी मज्जाव करून शासकीय कामात अडथळा निर्माण केला अशा आशयाची फिर्याद सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल केल्याने रविकांत पाटील यांच्यासह उदय शंकर पाटील गणेश कटारे राम खांडेकर त्रिशेद खंदारे मल्लेनाथ निरगुडे सदाशिव मस्के कल्लप्पा वाघमारे जब्बार शेख बाळासाहेब यांच्या यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला तत्कालीन पोलीस निरीक्षक श्री शहाजी नरसुडे यांनी तपास करून न्यायालयात दोषारोपत्र दाखल केले होते सदर खटल्यामध्ये सरकारतर्फे एकूण अकरा साक्षीदार तपासण्यात आले आहेत खटल्याची अंतिम युक्तिवादावेळी आरोपी तर्फे ऍडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी घटनेवेळी पोलिसांनी बेकायदेशीरपणे रविकांत पाटील यांच्या घरामध्ये मध्यरात्री प्रवेश करून गोंधळ घालून त्यांना धक्काबुक्की करून जखमी केले व ते आमदार असल्याने पोलिसांच्या बेकायदेशीर कारवाईमुळे कारवाई, कारवाई करतील म्हणून खोट्या आशयाची फिर्याद दिल्याचे सांगून लावण्यात आलेल्या कलमांची गृहितके शाबित करण्यात आली नसल्याचे सांगून त्या पुष्टर्थ सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे सादर केले ते ग्राह्य धरून जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री आर जे कटारिया यांनी रविकांत पाटील यांच्यासह सात जणांची निर्दोष मुक्तता केली आहे यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट मिलिंद थोबडे ॲडव्होकेट राजकुमार मात्रे ॲडव्होकेट व्ही डी ॲडव्होकेट विक्रांत फताटे, फताटे यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट प्रकाश जन्नू यांनी काम पाहिले